नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज 22 डिसेंबर म्हणजे आपल्या संपाचा जवळजवळ आज 19 दिवस, 19 दिवस पूर्ण होऊन गेले तरी आपल्या भगिनींना कुठल्याही प्रकारचं शासनाकडनं काहीही आपल्याला मिळालेलं नाही. ही गोष्ट क्लिअर. बघा भगिनींनो, तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून कोण सांगत असेल आनंदाची बातमी आहे, कोण सांगत असेल की आज निकाल लागला, तर भगिनींनो कुठल्याही व्हिडिओवर कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आपला संप सुरूच आहे आणि कुठल्याही प्रकारचा तोडगा आजपर्यंत संपावर निघालेला नाही. आणि कदाचित तुम्ही व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ तुम्हाला जुनी देखील दिसत असेल, मागे देखील आपण संप केले त्या देखील तुम्हाला येत असतील, म्हणून कुठल्याही याच्यावर तुम्ही लक्ष ठेवू नका. आपला संप सुरूच आहे. कुठल्याही प्रकारचं आपलं मंत्री महोदयाशी बोलणं झालेलं नाही. आपल्या शिष्टमंडळाला त्यांनी अजून वेळ दिलेला नाही. तो एवढ्या 2-3 दिवसामध्ये म्हणा किंवा 25-27 डिसेंबरपर्यंत आपल्याला तोडगा निघेल अशी आशा आहे. फिक्स सांगत नाही, 27 तारखेपर्यंत आपला तोडगा निघू शकतो असं आपल्या युनियनमार्फत किंवा आपलं शिष्टमंडळाकडनं माहिती आलेली आहे. बाकीचे जे सांगतायत रोजची ब्रेकिंग न्यूज सगळेच लगेच सांगताय की तर आजची ब्रेकिंग न्यूज अंगणवाडी ताईंसाठी, तर अशा व्हिडिओंवर लक्ष ठेवू नका. आणि आता चालूच्या अधिवेशनात काय झालं, आपण मोर्चे केले, त्याचा काय इम्पॅक्ट झाला, पण एक गोष्ट नक्की झाली की आपण इतकं जोरदार आंदोलन केलं, त्याचा इम्पॅक्ट एवढा झाला की कमीत कमी अंगणवाडी हा विषय अधिवेशनमध्ये चर्चेला आला. ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपण खूप मोठ्या संख्येने तिथं गेलो, त्याचा इम्पॅक्ट झाला, एवढंच मी सांगेल. पण त्याचा फायदा होईल जर आपण एकजूट राहिलो तर त्याचा फायदा होईल. तर भगिनींनो, पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या भगिनींचं एकसंघ व्हावं आणि कुठं कुठं काय चालू, कुठल्या जिल्ह्यामध्ये कशी परिस्थिती आहे, आपली एखादी ताई घाबरली तर नाही, ह्या परिस्थिती कळावी म्हणून मी Active अंगणवाडी कम्युनिटी म्हणून ग्रुप तयार केलेला आहे आज. आणि त्याच्यामध्ये 15 डिसेंबरला माझ्या ज्या भगिनींचे कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे होते तेवढ्यांना मी ॲड केलेला आहे. पण माझ्या ज्या राहिलेल्या भगिनी आहेत बाकीच्या, तर त्या भगिनींसाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक टाकणारे गुगल फॉर्म असेल, अगदी तो मराठीत असेल, तुम्ही त्याच्यातनं त्या लिंकवर क्लिक केलं का ते लिंक अगदी सहज आणि सोपी आहे आणि ती मराठीत आहे, त्याच्यामुळे तुम्ही सहज त्याच्यामध्ये आपला जिल्हा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. इतर कोणालाही मोबाईल नंबर देऊ नका. मी तुमचीच एक भगिनी आहे म्हणून सांगितलं, पण इतर कोणाला द्यायचा नाही का. आणि आपण हा ग्रुप का तयार करतो याचं पण महत्त्व मी तुम्हाला सांगते भगिनींनो, की आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभरातील आपला जो संप आहे हा एकजुटीने राहायला पाहिजेत. आपल्यामध्ये भरपूर साऱ्या युनियन आहेत, मग आपला हा ग्रुपचं काम काय असणार आहे की आपल्या जरी वेगवेगळ्या युनियन असल्या तर याच्यामध्ये फक्त अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनीताई, म्हणजे आपल्याला तिघही ताईंचा समावेश याच्यात असणार आहे. कुठल्याही युनियन लीडरला आपण याच्यात घेत नाही. का घेत नाही आहोत की आपल्याला प्रत्येक युनियनला आपल्याला सांगता येणार आहे, कारण की प्रत्येक जणांना तर प्रत्येक जिल्ह्यामार्फत आपल्याला कळणार आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती काय आहे. हा या ग्रुपचा फायदा आहे. आणि भविष्यामध्ये आपला संप मिटल्यानंतर देखील आपल्याला वेगवेगळे ॲप्लिकेशन असतील, अंगणवाडीचं काम असेल, याच्या संदर्भात तुम्हाला कुठली अडचण येत असेल तर तुम्ही मला डायरेक्ट फोन करू शकत नाही. म्हणून आपण ह्या पद्धतीने व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवले जातील. आणि खूप मोठा प्रश्न भगिनींनो जो मला वाटतोय तो इतर जिल्ह्यांमध्ये देखील असेल की आपण जे काम करतो, काम करत असताना बऱ्याचदा पैसे देणे घेणे म्हणजे कुठल्या कामासाठी पैसे द्यावे लागतात, कुठं काय प्रॉब्लेम आहे, हे देखील आपण त्याच्यात डिस्कस करणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवर टाकायचं आहे. हा ग्रुपमध्ये निर्भीडपणे तुम्ही माहिती टाका, कारण की हा फक्त आणि फक्त अंगणवाडी ताई, माझी अंगणवाडी ताई आपलाच ग्रुप आहे. त्याच्यामुळे इथं आयटकचे असेल, कुठली दुसरी युनियन असेल, दुसरं काही असेल, त्याच्यात याच्यात कुठलाही समावेश नाही. इथे फक्त आणि फक्त अंगणवाडी म्हणजे अंगणवाडीतले आपले तीन घटक आहेत, सेविका, मदतनीस, मिनी. मग आपण ती तीनच जण याच्यात राहणार असो. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या ज्या अंगणवाडी स्तरावर किंवा आपल्या जिल्हा स्तरावर ज्या ज्या चुकीच्या गोष्टी होतात पुढे पुढे आता आपण संपाजवळ फोकस करणार आणि पुढे आपण त्याच्या संदर्भात डिस्कशन करू, याच्यावर सोल्युशन मिळवण्याचा प्रयत्न करू. म्हणून हा ग्रुप मी तयार केलेला आहे. फक्त या ग्रुपला आपण सगळ्यांनी रिस्पॉन्स द्या आणि जो गुगल फॉर्म मी टाकणार आहे तो गुगल फॉर्मला तुम्ही त्याच्यावर क्लिक करून मराठीत फॉर्म आहे तो भरा आणि पूर्ण माहिती पूर्ण सबमिट करा, जेणेकरून तुम्ही सगळ्या भगिनींना महाराष्ट्रातील सगळ्या कानाकोपऱ्यातल्या भगिनी आपल्या ॲड होतील आणि आपल्याला पूर्ण महाराष्ट्राचा रेकॉर्ड हा समजणार आहे. आता सद्य स्थितीला आपल्याला पूर्ण महाराष्ट्र एक करणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मला हा उपाय सुचला. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला याच्यावर पण काही समस्या आहेत का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. एवढीच आशा करेल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.